महाराष्ट्र राज्याचे नेते सन्माननीय अजितदादा आपल्याला सोडून गेले. मी सर्वप्रथम अजितदादांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आपल्या सर्वांच्या वतीने. माझ्यानंतर आदरणीय कार्यसम्राट आमदार बाळासाहेब दानवे बोलणार आहे आणि आपल्या सर्वांचं भूषण, खुशी भूषण, शिवनेरी भूषण, हे दोन्ही शिवनेरी भूषण आहे. आता मी आमिर तात्या बोलणार आहोत आणि त्यानंतर आपण पसायदान या कार्यक्रमामध्ये संपन्न. काल सायंकाळी सहा वाजता मुख्यमंत्री कार्यालयातून फोन आला. काही गोष्टी शासकीय असतात, काही अशासकीय निर्णय असतात. हे अशासकीय आहे, कारण राज्याचे उपमुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आपल्या सोडून गेले आणि निवडणूक चालू असणार, परिपत्रक काढता येत नाही. आणि ज्या ज्या तालुक्यामध्ये जे जे आमदार आहेत त्यांनी अतिशय कमी वेळामध्ये हे शोकसभेचं आयोजन करावं म्हणून निरोप आले. त्या निरोपाची तात्काळ अंमलबजावणी केली. मी अमोल कोल्हे साहेबांना फोन केला, मी सन्माननीय अतुल बेनके साहेबांना देखील फोन केला. मी जेवढी जबाबदार लोक आहेत त्या सर्व लोकांना बऱ्यापैकी फोन केला. त्याला मागे फोन सन्माननीय जितेंद्र चौधरी साहेबांनी आमच्या कारण मला थोडा वेळ कमी होता. गणपतराव तुम्हाला सुद्धा मी फोन केला, पवार साहेबांनी फोन लावला होता, मला तो लागला नाही, मग मी दोन त्याला साहेबांना, संतोष यांना फोन केला. फोन बऱ्याचशा लोकांना मी केले, बाकीचे फोन येतात जातात, असते मला असते. शेवटी शोक शोक सभा आहे, सर्व पक्षीय आहे. काही लोकांनी इथं सांगितलं की फोन नाही झाला, मी फोन केला. फरक फरक एवढाच झाला की कोल्हे साहेबांचा मला रिटर्न फोन झाला मिस कॉल पडल्यावर, आणि अतुल बेनके साहेबांनी मला पुन्हा आज सकाळी फोन केला. त्यामुळे हा पक्षीय अनुनय सगळ्या बाजूला ठेवून ज्या विधिमंडळामध्ये, ज्या सभागृहामध्ये मी काम करतो त्याच्यामध्ये दोन वेळेला मी त्यांच्या बरोबर मांडीला मांडी लावून त्या सभागृहामध्ये काम करतो. आम्ही एका सभागृहाचे, एका सदनाचे, एका सभागृहाचे आम्ही सदस्य आहोत. ते ज्यावेळेला गेले त्यावेळेला त्यांच्या दाटून आलं.
खूप वाईट वाटलं मला. माझ्या माहितीप्रमाणे मागच्या वीस वर्षामध्ये कमीत कमी चाळीस वेळा, त्यापेक्षा जास्त वेळा आम्ही एकत्र एकमेकांच्या बाजूला बोललो असतो. मी त्यांना आग्रह केला, त्यांनी सांगितलं की शरदला हे आवडतं ते आणा. अतिशय प्रेम, जिव्हाळा, आपुलकी देणारा व्यक्ती होता. दादांचे किती अंग होते, काही स्वभाव होता, हा तुम्ही अनुभवलाय, मी अनुभवलाय, पण मनाचा साफ माणूस. काही लोक राजकारणामध्ये येतात, मनात एक ठेवतात, बोलतात ते करतात ते, तर दादा तसे नव्हते. कुठला पक्ष आहे, कुठली पार्टी आहे, म्हणजे तिन्ही नेते तसे नाहीच. मी जवळून पाहतो. आज या राज्याला ब्रह्मा विष्णू महेश भेटले खऱ्या अर्थाने. ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे देवेंद्रजी सुद्धा कधीच पाहत नाही पार्टी पक्ष, ना एकनाथजी पाहत ना अजितदादा पाहत. या तिघांना जवळून पाहिलेलं आहे. मी नशिबाने की सगळ्या राज्यकर्त्यांना जवळून पाहिले. शरद पवार साहेबांना सुद्धा अतिशय जवळून मी काम केलं त्यांच्यावर. परंतु वेळ कशी पाळावी? काही लोक मागून आले, मला म्हटले की आम्हाला संधी मिळणार नाही. असं नाही, ज्या पक्षात तुम्ही आता गेला त्याची वेळ तुम्ही समजून घ्या. ही अकरा वाजताची सभा आहे. बघा आता सगळी लोक येऊन गेले, जनतेला प्रचार आहे, जनतेला काम आहे. आणि अकराची वेळ दिल्यानंतर सत्यशील दादा डॉट टाइम येतो, आता एकदा अकरा वाजता आले. बरीचशी लोक शार्प अकरा वाजता पवार साहेब तुम्ही सगळी म्हणजे वेळेत आला, चला शोकसभा आहे, किती वेळ चालणार. काही लोकांना बोलायला मिळालं, काहींना नाही बोलायला मिळालं. भावना सर्वांच्या एकसारख्याच आहे. बघा मी सांगतो, मी तालुक्यामध्ये आलो तर मला गणपतराव खूप वेळ लागला. ही जेवढी मोठमोठी लोक होती त्यांच्यामध्ये मला कधी माझं नाव किंवा मला बोलायला संधी नाही मिळाली, पण आम्ही ऐकून राहिलो शेवटच्या क्षणापर्यंत. संयम ही माणसाला उंची देत असते, संयम. आणि आयुष्यात संयम फार महत्वाचा आहे. आपण व्यक्त झाले म्हणजे आपण चार पावलं लगेच खाली जातो. समाजामध्ये व्यक्त व्हायचं काही कारणच नाही. पण समाजामध्ये समाजाच्या पुढे बसून जरी राहिला शेवटपर्यंत तर त्याची नोंद घेणारा हा नेतीचा खेळ सातत्याने सगळ्यांच्या समोर हा आज तालुक्यात प्रत्येकाच्या कार्यापाठी लागला आहे. मी शासनाचा आज पालन आज अतिशय काटेकोरपणे केलं. सर्व लोक आले, आपल्या भावना व्यक्त केल्या. खरं तर अजितदादांसारख्या व्यक्तिमत्व मला आठवतंय की एकदा माळशेज घाटामध्ये एस टी गेली होती आपली, आणि दादांना कळालं पालकमंत्री म्हणून की त्या एस टी मध्ये आपल्या जुन्नर तालुक्याचे काही लोक वरती गेले. मला आश्चर्य वाटलं, म्हणजे मी असं घेतो तर मी का बोलतो, त्याचं कारण असं आहे. मी ते नुकताच दशकीला बाहेर पडणार होतो, साडेसात पावणे सातची वेळ होती आणि पावणे सातच्या दरम्यान माझी लगबग चालली होती, मला पाच दशक्या होती आणि ताबा आला जोरात इकडून आळेफाट्याच्या दिशेने. मी म्हटलं कोण? तो म्हणले अजित दादा. मी त्यांच्या पाठोपाठ गाडी घेतली. सात वाजून पाच मिनिटांनी अजित दादा आण्याला होते. सकाळी निघाले कुठून होते? अण्णा पुण्यावरून. ते एवढा वाकबदार नेता, प्रश्नाची जाण, प्रश्नाची उकल, लोकांच्या भावना, लोकांच्या अडचणी, विकास कामाचे टप्पे, दूरदृष्टी, हे पिंपरी चिंचवड शहर, पुणे शहर काय लाजवाब बनवलं तरी या व्यक्ती बाबा. विकास कामाच्या बाबतीत त्यांचा कोणी हात धरला नाही. कोणी माना किंवा मानू नका, पण अजितदादा हे पुणे जिल्ह्याचं एवढं मोठं अंगवस्त्र होतं आपल्या सर्वांचं, एवढं मोठं पांघरूण होतं आपल्या सर्वांचं, सर्वांचंच. तात्या ते पांघरूण आपल्याबरोबर आता गेलं नाही, आपण सगळे उघडे पडलो. आता दादांनी खूप प्रेम दिलं, पैशाची एवढी ताकद असायची त्यांच्याकडे की भांडून ते पुणे जिल्ह्याचा वाटा मागून घ्यायचे, माझ्या पुणे जिल्ह्याला एवढे पाहिजे म्हणजे पाहिजे. खरं तर दादा गेल्याने ही मोठी पोकळी तयार झालेली आहे. दादा सारखा माणूस त्या खुर्चीवर बसणं मला तरी आता तरी वाटतं की तो म्हणजे ते पवार साहेबांनी किंवा गणपतरावांनी बोलत आपली वस्तू जी खरी आहे किंवा शरदराव सुद्धा बोलले, अतिशय जबाबदार आहे की पवारांमध्ये असं एखादं पुन्हा एखादा वजनदार माणूस घडणं खूप अवघड आहे. कुटुंब सगळ्यांचे असतात. छत्रपती होऊन गेले, संभाजीराजांनी नाव केलं, तिथून पुढे मग मात्र सगळी हळूहळू हळू एक एक पायरी खाली आलं. मराठ्याचा मराठ म्हणजे स्वराज्याचं सुद्धा प्रत्येक पायरी खाली गेलो आपण. त्याचं कारण काय, ते असं अद्वितीय कोणीतरी घडतं, कोणीतरी असतं, सर्वच त्या लाईनीमध्ये उभे राहू शकत नाही. शरद पवार शरद पवार होते आणि पवार साहेबांनंतर मात्र अजितदादा होते. अजितदादा नंतर एवढ्या ताकदीचा माणूस घडणं ही आव्हान आहे. ही आव्हानं त्याच्या कुटुंबाने आता पेलवलीच पाहिजे. पवार या नावाला कोणीतरी अशा पद्धतीची उंची त्यांना समाजाप्रती दिलीच पाहिजे, नाहीतर हा एवढा मोठा प्रपंच. आज पुणे जिल्ह्याची ओळख काय होती? काय ओळख आहे पुणे जिल्ह्याची? पवार. लातूरची ओळख विलासराव, नाही का? नागपूरची ओळख देवेंद्रजी, नितीनजी गडकरी साहेब. ठाण्याची ओळख आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब. ह्या हा जो प्रोटोकॉल आला, हा जो हा जो समन्वयाची ताकद जी आली ती त्यांच्या कर्तृत्वाने त्यांचा दादा उभी केली. आणि म्हणून आज पुणे जिल्ह्याचं अंग वस्त्र आपल्यावरचं खाली गेलं, आपलं पांघरून खाली गेलं, त्याचं दुःख आता फार मोठं आहे.
अति दुःख झाले आपल्या सर्वांना की ज्यावेळी जी घटना घडली त्यावेळेला तातडीने सगळी कामं थांबवून आम्ही जेव्हा निरोप दिला की सर्वांनी भोंग्याचे भोंगे खाली उतरवा, भोंग्याच्या गाड्या थांबवा, सर्वांनी आपले चेहरे खाली घ्या, कोणी प्रचार करू नका. दोन दिवस आपण सर्वांनी हा अतिशय फार मोठा दुःखाचा डोंगर आपण सर्वांनी सहन केला पाहिजे. आपल्या राज्यातले प्रमुख गेलेले आहेत, आपले नेते गेलेले आहेत आणि तातडीने मी बारामतीला कर्तव्य म्हणून गेलो. माझं कर्तव्य तेच आहे, माझ्या भावना सुद्धा त्याच आहे. त्या ठिकाणी आम्ही पोहोचलो. मी पाहिली परिस्थिती अतिशय बिकट परिस्थिती आहे. मी पवार साहेबांच्या समोर साडेचार तास बसलो होतो. साहेब समोर मी असं समोर सगळे भले भले नेते मंडळी अख्ख्या देशभरात येत होते. साहेब गंभीर होते, सगळीकडे पाहत होते. मी साहेबच्या पा साहेबाच्या पायावर गेलो, पायाला हात लावून साहेब मी जुन्नर सोनवणे, तेवढा एकच शब्द बोललो, बोट वर सोनवणे. म्हणजे ही जी चाणक्य बुद्धी या कुटुंबाला, परमेश्वराचं वरदान आहे या कुटुंबाला. आणि खरं तर ही सगळी चांगली मंडळी जबाबदारी या समाजकार्यामध्ये वाहून घेतलं त्यांनी. नेत्यांना खूप आवड असतं, काही लोकांना आपली परिस्थिती दिसते, आपल्या सर्वांची परिस्थिती काही लोकांना दिसते, तर त्या परिस्थितीच्या पाठ्यामध्ये किती यातना आहे नाना मावळेश्वर, किती यातना. सकाळी सहाला उठायचं, सातला घर सोडायचं, रात्री किती वाजता कुठं जगायचं, काय मिळेल, कुठं कुठलं पाणी मिळेल, तर सकाळी डोक्यात गरगर गरगर गरगर. अजित दादा मला नाही वाटत एक्क्याण्णवला पहिल्यांदा खासदार झाले तर आज सगळे एक मिनिट शांत झोपले असतील मला नाही. पवार साहेबांचं ते, देवेंद्र स्वर्गे, एकनाथ शिंदे साहेबांचं स्वर्गे, काय असतात हे एक व्यक्ती बाबत. सर कधी कधी एखादा तरुण त्यांच्यावर टीका करतो, मोदी साहेबांवर टीका, एकनाथ शिंदे साहेबांवर टीका, अजितदादांवर टीका. टीका करणं सोपं आहे, पण त्या टीकेच्या संपूर्ण असलेल्या काट्यारी मुकुटामध्ये उभं राहून सर्व सांभाळायचा विचार करणं अतिशय अवघड आहे. एक सुंदर शब्द वापरला पवार साहेब तुम्ही आज, एक सुंदर माझ्या मनातला शब्द आहे. या महाराष्ट्रात आणि या हिंदुस्थानामध्ये कुठलाही महापुरुष असो किंवा तुमच्या घरातली साधी माणसं असो, मेल्याशिवाय त्याची किंमत शामराव, मेल्याशिवाय त्याची किंमतच कुणाला कळत नाही. संत ज्ञानेश्वर गेले, संत ज्ञानेश्वरांना कुणी खायला नीट माधुकरी देत नव्हते, पीठ देत नव्हतं, मीठ देत नव्हतं, तेल देत नव्हतं. आणि आता सोन्याच्या पालख्यात आहे, चांदीच्या पालख्यात आहे. छत्रपती शिवराय सोक्याचा एवढा मोठा धोका, एक एक संशय पुढं एक संशय मागून दोन्ही बाजूने लक्ष ठेवून चोवीस तास घोड्यावर प्रवास केला. छत्रपती संभाजी महाराजांना सख्या मेवण्याने पकडून दिलं. डॉक्टर बाबासाहेबांच्या मरण यातना, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई, चिखलाचे गोळे, मातीचे गोळे, शिव्याच्या लाखोळ्या, आज मात्र पंचायती.
अजित दादा पण आपले तकलीफ होते. अतिशय जबाबदारी वागले. प्रत्येक क्षण सर्वसामान्य रोखठोक बोलायचे. काय रे पुण्यावर आला, मी पुण्याला भेटत नाही तुला, इथं कशाला आला, बोलायचे, पण जवळ पण घ्यायचे. संध्याकाळी एक पर्यंत दुसऱ्या दिवशी पोहोचतपर्यंत गणपतवरचे काम झालेलं असायचं. बोलण्यामध्ये कठोरता होती, पण हृदयामध्ये मात्र तेवढी कोमलता सुद्धा त्यांची होती. आज पुणे जिल्ह्यामध्ये एक नंबरचा निधी त्यांनी बारामतीला दिलाय पीपीटीसीचा. तर तसा मी अपक्ष आमदार, तर मला हे म्हणजे साला तो कुठल्या मातीत जन्माला मला हेच कळत नाही, काय तुझी वृत्त वेगळी आहे, पण तो आवडतो. ये इकडं माझ्याकडं. आमचा खेड, शिरूर, आंबेगाव जिल्ह्यामध्ये आता सगळी माणसं वयाने मागं होत चालले, तू तरुण आहे, ये माझ्याकडे, आपण दोघं मिळून काम करू. प्रेमाने बोलायचे, जवळ घ्यायचे. दोन नंबरचा निधी दिला जुन्नर तालुक्याला टीपीडीसीचा त्यांनी, काहीच कमी नाही. किती आभार मानावे अशा व्यक्तिमत्वाने, ऋण फेडावे त्यांचे, भेटणार नाही ऋण महाराष्ट्राचे त्यांच्याकडून. अतिशय कमी वयामध्ये ते गेले. दुःख अतिशय अतीव झालेले आपल्या सर्वांना. आज तालुक्याचा आमदार या नात्याने आणि खरं तर सर्व पक्षीय लोकांना आपण बोलवलं, ते तो सन्मान ठेवला, आपण सर्व आलात आणि या शोकसभेमध्ये आपण सहभागी झाला. मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि जो अन्नप्रसाद केलेला आहे तो सर्वांनी आपण ग्रहण करून जावं अशी विनंती करतो. मी आदरणीय सन्माननीय कार्यसम्राट आमदार बाळासाहेब दांगट यांना या ठिकाणी विनंती करतो की आपण येऊन आपल्या शोकसभेचं मार्गदर्शन करावं आणि त्यानंतर शिवनेरी भूषण कृषी कृषी रत्न आदरणीय अनिल तात्या, त्यानंतर पसायदान या कार्यक्रमाची सांगता होईल.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे Hindavi News, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.